सातबारा कोरा करा यासह विविध मागण्यांसाठी नागपूरमध्ये बच्चू कडूंचा शेतकरी एल्गार मोर्चा धडकला. त्यामुळे वर्धा मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. तर नागपुरातील एल्गार मोर्चाचा नागरिकांना फटका बसतोय. वाहतूक व्यवस्था खोळंबल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे.
आम्ही जवळपास कमीत कमी आतापर्यंत 10 ते 12 किलोमीटर पायी चालत आलो. डोंगरगावपासून खापरी नाका तिथपर्यंत पायी चालत आलो आणि डोंगरगावपासून ते खापरी नाका एवढ्या जाम, इतक्या जाम आहे, तिथे जाममध्ये फसलो आम्ही.
चंद्रपूरहून येऊन राहिलो आहोत. आता आम्ही जामट्याच्या जवळपास तिथून पैदल येऊन राहिलो 7-8 किलोमीटर. मिहानच्या दुसऱ्या गेटपाशी उभा आहोत. तरी आम्ही आता भाऊबीजसाठी जाऊन राहिलो होतो. आम्ही निघालो पण बसेस पूर्ण पॅक आहे, रस्ता पूर्ण जाम आहे, खोलून नाही राहिले आहे. सरकारने याचा लवकरात लवकर निर्णय लावावा.
आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, बच्चू कडू यांचा एल्गार मोर्चा नागपूरमध्ये धडकलेला आहे. त्यांनी इशारा देखील दिलेला आहे, जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही रेल्वे देखील रोखू. आणि एका बाजूला याच मोर्चामुळे नागपूरमध्ये मोठी वाहतूक कोंडी देखील झाल्याचं कळतंय. नागरिकांना याचा मोठे हाल होत आहेत.
अगदी बरोबर आहे. खरं तर हे आंदोलन सुरू आहे ते वर्धा मार्गावर सुरू आहे. नागपूर हैदराबाद हा मार्ग आहे तो आणि तिथे हे सगळं हे बायपास आहे. नागपूर हैदराबाद नागपूर जबलपूर या बाय आहे आणि तिथेच जाम झालेला आहे आणि अजूनही आपल्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर सगळे आंदोलक ठाम आहे. जाम करून ठेवलेला हा.
नक्कीच अमर, तर सध्याची दृश्य आपण पाहत होतो की मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी त्या ठिकाणी झालेली होती. नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागला होता. बच्चू कडूंनी इशारा दिलाय लवकरात लवकर मागण्या पूर्ण करा. त्यामुळे आता सरकार या सगळ्यावर नेमकी काय तोडगा काढतं याकडे लक्ष असणार आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.